नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मँगो आईस्क्रीम ही रेसिपी. आता मार्केटमध्ये भरपूर सारे आंबे यायला लागले आणि आंब्याचा सीझन म्हणलं की आपण अर्थातच आईस्क्रीम करतो.
आईस्क्रीम
तर हे असे मस्त असे छान हापूसचे आंबे कोकणातले आणलेले आहेत आणि दोन तीन वेळा छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि अगदी व्यवस्थित कोरडे करून घेतलेत. कारण काय करणार आहे तर आपल्याला पल्प लागणार आहे, आपल्या आज नॅचरल करतोय
आपण नॅचरलचं करतोय, म्हणजे नॅचरल पल्प वापरून आज आपण आईस्क्रीम करतोय.
तर आपल्याला पल्प लागणार आहे, तर तो पल्प आपण ताजा ताजा करूया. म्हणजे जर तुमच्याकडे स्टोअर असेल किंवा बाहेरून विकत आणला असेल तर तो वापरला तरी चालेल. पण आज आपण जे आईस्क्रीम करणार आहे ते नॅचरल आईस्क्रीम करणार आहे आणि त्याच्यामध्ये इसेन्स पण वापरणार नाही आहे आणि कोणताही रंग पण वापरणार नाही आहे.
रंगही नाही आहे. हो,
तर जे काही अगदी रंग म्हणजे आपला हापूस आंब्याचा जो येईल तो, आणि स्वाद तर हापूस आंब्याला असतोच. तर त्यामुळे आधी आपण पल्प करून घेऊया आणि मग आईस्क्रीमचं बघूया. तर कोरडे करून घेतलेले आहेत आंबे आपण दोन तीन वेळा धुवून, आणि आता आपण ह्या दोन आंब्याचा आपण पल्प करूया. त्याच्यासाठी चिरून घेऊया आधी आंबे. ह्या चमच्याने सगळा जो काही गर आहे तो आपण छान असा व्यवस्थित काढून घेऊया. चमच्याने सगळं काढून घेऊया आपण. हा छान गर निघतो सगळा चमच्याने व्यवस्थित काढला तर. छोट्या छोट्या फोडी करून काढला तरी चालेल, पण चमच्याने हा सगळा व्यवस्थित असा खालपर्यंत निघतो, सालापर्यंत, म्हणून आपण या पद्धतीनं काढतोय.
आणि जे सालाला राहिलेले आहे ते खाऊन टाकायचं.
<laughs> म्हणजे पूर्वी जेव्हा असा पल्प करायचा किंवा आमरस असायचा घरात, तर तेव्हा सगळेजण असे आपण भोवतीनं बसलेलं असायचं आणि ते साई त्याच्या जे काही सालटे आहेत ते सगळे खायचे, कोळी खायच्या चोखून चोखून, ती एक वेगळीच मजा होती.
<laughs> चोकून चोकून, हो, मजा होती.
अशा पद्धतीनं आपण हे सगळे दोन आंब्याचा जो काही आहे ते छान असं सगळे काढून घेतलेलं आहे गर. आणि आता आपण काय करूया, हा जो काही आपण गर काढून घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याला मिक्सी करून घेऊया.
आता आपण हे मिक्स पेस्ट केली, आंब्याचा गर केलेला आहे, मस्त आलेला आहे अगदी.
हा कलर तरी छान मस्त आलाय, केशरी कलर. तो सग
आता आपण एका स्टीलच्या जाडबुडाच्या भांड्यात घेतोय.
हा आपण दोन आंब्याचा काढला आणि मस्त घट्टसर पण आलेला आहे छान. गॅस अजून सुरू केलेला नाही आहे आपण, आधी सगळा काढून घेऊया पॅनमध्ये.
आता हे आपण सगळं काढून घेतलेलं आहे. छान अगदी दाटसर झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये काही घातलं नव्हतं, फक्त गर आंब्याचा घेतलेला होता आणि तो मिक्स करून घेतलेला आहे. आता मी गॅस सुरू करते.
आणि आपण स्टीलचं भांडं आणि जाडबुडाचं घेतलेलं आहे, कारण लागू शकतो तो खाली. आणि आपण मीडियम गॅसवरती साधारण दोन आंब्याचा आहे हा, तर एक कप भरून निघालेला आहे. तर साधारण तीन चार मिनिटांमध्ये तो होतो,
आरामात. म्हणजे मिश्रण हे चटचटायला लागलं की एक दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. अशा पद्धतीनं तुम्ही वर्षभराचा सुद्धा पल्प करून ठेवू शकता. आज आपण दोनच आंब्याचा केलाय, म्हणजे एक कपाचा केलाय, पण तुम्ही फ्रीझरमध्ये हा जो काही आपण पल्प करणार आहे तो थंड झाल्यानंतर अगदी वर्षभरासाठी तुम्ही स्टोअर करू शकता. त्यामुळे हे आईस्क्रीम अगदी वर्षभरात आपण केव्हाही करू शकतो.
करू शकतो. हो.
तर अशा पद्धतीचे सगळ्या फळांचे म्हणजे स्ट्रॉबेरीचा वगैरे सुद्धा, स्ट्रॉबेरी आहे, त्याच्यानंतर अननस आहे, तर हे अशा प्रकारे सगळं आपण स्टोअर करू शकतो आणि त्यापासूनची आईस्क्रीम बनवू शकतो.
आणि तुम्हाला बघायला आवडेल तर आपला घरचा आम्ही जो करणार आहे तो आम्ही तुमच्याशी शेअर करतो, जो आपण वर्षभरासाठी भरपूर आंब्यांचा करतो, अगदी चार डझन वगैरे इतक्या आंब्याचा करतो आपण, तर तो तुम्हाला जरूर दाखवूया.
नक्कीच, अगदी अगदी. हे मिश्रण असं छान चटचटायला लागलंय, म्हणजे त्याच्यामधला जो काही पाण्याचा अंश असतो ना तर तो सगळा निघून जातो.
हो, चटायला लागले म्हणजे असं
म्हणून आपण हे थोडंसं मिश्रण मध्यम गॅसवर असं दोन ते तीन मिनटं चांगलं रटरटून द्यायचं.
छान झालेलं आहे, कारण खूप पण नाही करायचा, नाहीतर मग कलर पण बदलतो आपल्या ह्याचा पल्पचा ह्या. त्यामुळे अगदी हे दोन ते तीन मिनटं छान शिजलेलाही आहे, त्यातलं पाणीही गेलेलं आहे. म्हणजे क्रिस्टल पण आईस्क्रीममध्ये थोडेसे जे आईसचे लागतात तेही लागत नाही, थोडं आपण शिजवून घेतलं की.
हां, म्हणजे डायरेक्ट आंब्याचा रस वापरण्यापेक्षा जर पल्प करून वापरला तर क्रिस्टल्स जे असतात ते कमी लागतात.
हो हो
कारण काय, जेव्हा आपण डायरेक्ट आंबा घालतो तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, तर त्याच्यामुळे थोडंसं असं आईस्क्रीममध्ये आपल्याला क्रिस्टल्स जाणवू शकतात. तर म्हणून आपण हे पल्प करून घालतोय. आणि आता या स्टेजला जेव्हा ते मिश्रण एक दोन मिनिटांनी व्यवस्थित असं चटचटायला लागेल त्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक टेबलस्पून साखर घालणार आहे. आणि साखर अशासाठी घालतोय की ते प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं, तर त्यामुळे आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण त्याच्यामध्ये एक टेबलस्पून साखर घालूया आणि पुन्हा एक दोन मिनटं ते मिश्रण व्यवस्थित शिजवून घेऊया.
म्हणजे एकूण आपल्याला तीन ते चार मिनटं एकूण सगळ्या ह्याला लागलेले आहेत.
हां, व्यवस्थित. आणि साखर खूप पण का घालायची नाही, तर साखर जास्त झाली ना तरीसुद्धा पल्पला काळा काळपट रंग यायची शक्यता असते, त्यामुळं खूप घालायची काही गरज नाही आहे.
हो, कलर. आता आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे छान. मी आता गॅस बंद करते.
आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं, मग आपण आईस्क्रीम आईस्क्रीममध्ये वापरू शकतो किंवा फ्रीझरला ठेवू शकतो.
हो, पूर्ण थंड होऊन देईल. अगदी याचा कलरही बदललेला नाही आहे आणि अगदी तो परफेक्ट झाला. आता हा एवढा थोडासा पातळ दिसतोय, थोड्या वेळाने हा थोडासा थंड झाला की एकदम छान पल्पसारखा अगदी घट्ट होऊन जाईल हा.
मँगो पल्प आपला थोडासा गार होतोय तोपर्यंत आपण काय करूया, आईस्क्रीमसाठीचं जे काही बॅटर आहे ते करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे आणि कढई आपण इथे ठेवलेली आहे.
हो हो, ती आपण ओली म्हणजे थोडीशी ओली करून अशी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण दूध घालतोय, म्हणजे दूध खाली लागत नाहीये.
एक कप दूध घेतलंय.
गॅस बंद आहे आपला.
दूध घेताना आपण निरसं घेतलेलं आहे, न तापवलेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालतोय. आणि दूध आणि मिल्क पावडर हे चांगलं अगदी एकजीव व्यवस्थित करून घेऊयात
आपण गॅस बंदच आहे. आणि हे आपलं दूध जे घेतलेलं आहे आपण ते फुल क्रीम घेतलेलं आहे, म्हणजे कच्चं दूध असतं ना ते आपण घेतलेलं आहे पिशवीचं.
हम्म.
तुम्ही तसं घेऊ शकता किंवा आपलं न तापवलेलं दूध हवं फक्त आपण आईस्क्रीम करताना नॉर्मल टेम्परेचरचं.
म्हणजे ते क्रीमी होतं.
हो,
हे ॲक्च्युली मिक्सरमध्ये जरी तुम्ही करून घेतलं तरी चालेल किंवा मग आता असं आपण विस्करने करून घेऊया. हे छान आता मिश्रण हे एकजीव झालंय,
एखाद्या दुसऱ्या मिनिटमध्ये होतंय ते, म्हणजे सगळं पूर्ण मिक्स होते छान पावडर. त्याच्यामध्ये आता आपण साखर घालूया. खरं तर साखर ह्याच्यामध्ये आत्ता घातली तरी चालेल, तुम्हाला साखर नको असेल, कमी गोड जर आईस्क्रीम हवं असेल तरी नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण आपण पल्पमध्ये साखर घातलेली आहे, आंबाही गोड आहे, मिल्क पावडर गोड असते, तर हा ऑप्शनल आहे.
पल्पमध्ये घातलेलीच आहे. आत्ता आपण इथे एक टेबलस्पून घालूया.
आणि परत सगळं हे मिक्स करून घेऊया छान. आता मी गॅस चालू करते आणि हे आपण सतत एक दोन मिनटं आपण त्याला शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवरती. फक्त हे सतत हलवायचं, कारण मिल्क पावडर असल्यामुळं थोडं लागायची शक्यता असते. हो, छान एक उकळी आलेली आहे, एक दोन मिनिटांमध्येच आपली उकळी आलेली आहे.
उकळी आली आहे ना त्याला मिल्क पावडर आणि दुधाला.
तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करतोय आता. आणि हे मिश्रण जे आहे ते आपलं पूर्ण थंड व्हायला पाहिजे आहे, तर आपण हे थंडसाठी ठेवूया. चला
छान मस्त थंड झालेलं आहे आता हे अगदी पूर्णतः. आता हे आपण पॅनमध्ये
आपण हां असं थोडंसं उंच भांड्यामध्ये घ्यायचं, म्हणजे ते मिक्सी करताना उडत नाहीये.
उडत नाही. एखादा मिनिट फेटून घेऊया त्याला, कारण आपण ते थंड होतोपर्यंत काय होतं ते मिल्क पावडर कदाचित त्याच्यामध्ये खाली लागण्याची शक्यता असते, बसण्याची शक्यता असते, त्यामुळे पुन्हा एक मिनिट आपण एकजीव करून घेऊया ते.
आता आपण हे बीटनी करतोय, क्रीम घालतोय आपण.
अर्धा कप आपण व्हिप क्रीम घालूया त्याच्यामध्ये.
हे आपण व्हिप क्रीम घेतलेली आहे. हे वे भरपूर प्रकारच्या बाजारामध्ये मिळतात वेगवेगळ्या ब्रँडच्या, कोणतीही घेतली तरी चालेल किंवा फ्रेश क्रीम घेतली तरीही चालेल.
व्हिप क्रीमने काय होतं की थोडंसं फ्लफी होतं आणि सॉफ्ट होतं आईस्क्रीम, म्हणून आपण इथे व्हिप क्रीम वापरतोय.
परत आम्ही एखादा मिनिट आपण ह्याला फेटून घेऊया. आता पल्प घालून आपण एखादा मिनिट चांगलं मिक्स करून सगळं घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये जो आपण आंब्याचा पल्प केलेला आहे तो घालूया. तर हा तयार झालेला आहे, तयार झाला.
आणि आपला एक कप तयार झाला ना, एक कपाचा एक कप तयार झाला,
तर आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप घालूया. त्याचा किती कलर येतोय किंवा त्याचा किती स्वाद लागतोय त्याच्यावरती आपण कमी जास्त थोडंसं करू शकतो.
कारण आपण इसेन्स घालत नाहीये इथे, रंगही घालत नाही.
हो, घालत नाहीये आणि रंगही घालत नाहीये.
आणि पल्प घातल्यानंतर फक्त एखादा मिनिटच त्याला आपण परत फेटणार आहोत.
रंग तरी पल्पचा खूप सुंदर आलाय.
सुंदर आहे. आता आपण अर्धा कप हे घातलेलं आहे.
आणि आता हे छान फेटून झालेलं आहे असं मस्त. आणि आता ते आपण सेट करायला ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण हा काचेचा बाऊल घेतलेला आहे. हा झाकणाचा बाऊल आहे. तर तुम्ही याच्यासाठी ॲल्युमिनियमचा टीनसुद्धा घेऊ शकता, जे की अर्धा लिटर, एक लिटर, दीड लिटर या पद्धतीचे मार्केटमध्ये मिळतात. किंवा प्लास्टिकचा जरी तुमच्याकडे आईस्क्रीमचा डबा असेल घरी तर त्याच्यामध्ये पण तुम्ही सेट करू शकता. आज आपण या काचेच्या बाऊलमध्ये सेट करतोय,
बरेच आपण आईस्क्रीम केलेले ते त्याच्यामध्ये आपण ॲल्युमिनियमचे वापरलेलेच आहेत.
वापरलेला आहे.
हां,
आणि एका आंब्याचे आपण काय केले, असे छोटे छोटे बारीक बारीक पीसेस करून घेतलेत. तर ते पण आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मध्ये घालूया, म्हणल्यानंतर ते खूप छान लागतील. मध्ये मध्ये हा जर आंब्याचे फोड लागली आपल्याला आईस्क्रीम खाताना, अगदी अगदी नॅचरल, तर आपण ते थोडेसे घालूया.
अगदी नॅचरल.
आणि मग पुन्हा ह्याच्यावर एक आपण आईस्क्रीमचं जे काही बॅटर केलेलं आहे ते एक लेअर देऊया. आता ह्याच्यावर काय करूया आपण, हा थोडासा जो काही आपला पल्प राहिलेला आहे तर तो डेकोरेशनसाठी घालूया आपण थोडासा. आणि त्याला थोडंसं असं थोडंसं डेकोरेशन करूया. आणि जे काही पीस आहेत आपले आंब्याचे राहिलेले हे छोटे छोटे, ते पुन्हा थोडेसे गार्निशिंग म्हणून त्याच्यावर टाकूया.
काय सुंदर दिसतं ना गं,
एवढं सगळं केल्यानंतर नक्कीच हे आईस्क्रीम खूप छान लागणार आणि टेस्टी लागणार.
खूपच छान होणार आहे.
अशा पद्धतीनं आपण हे आईस्क्रीम आता सेट करायला ठेवणे. आईस्क्रीम सेट व्हायला साधारणतः सात ते आठ तास लागतात. जेव्हा आईस्क्रीम आपण तयार करणार असू त्याच्या आधी दोन तास फ्रीझर जो आहे तो मॅक्झिममवर करून ठेवायचा, म्हणजे की आपलं आईस्क्रीम जे आहे ते सेट चांगल्या पद्धतीनं होतं. आणि एकदा आईस्क्रीम सेट झालं आणि जेव्हा सर्व्हिंगची वेळ येते त्याच्या आधी एक अर्धा तास त्याचं जे काही टेम्परेचर आहे ते नॉर्मलला करून ठेवायचं. आणि आता आपण हे आईस्क्रीम मस्तपैकी सेट करायला फ्रीझरला ठेवूया आणि सेट झाल्यानंतर सर्व करूया.
मी टेस्ट बघते. एकदम स्मूथ आणि एकदम फ्लेवर लागलेला आहे मँगोचा, मस्त.
तर आज आपण मस्त असं मँगो आईस्क्रीमची रेसिपी बघितली आणि ते सुद्धा पल्प करून बघितलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने यावेळेला पल्प घरी करा आणि तो त्याच्यामध्ये घाला, म्हणजे तुम्हाला कळेल की त्याचा स्वाद किती छान येतो, रंग किती छान येतो. आणि आपण हंड्रेड पर्सेंट नॅचरल आईस्क्रीम आज बनवलेलं आहे. तर आजची आमची मँगो आईस्क्रीम ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.